या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. तर बघा, लाडक्या बहिणींना, या बहिणींना आता 2100 रुपये मिळणार आहेत का 1500 रुपये मिळणार आहेत आणि सहावा हप्ता तुमचा कधी जमा होणार आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि सर्व ताईंना एक रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. आता अतिशय इम्पॉर्टंट आणि महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला मी देणार आहे. 2100 रुपये तुम्हाला आता जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. त्यामुळे व्हिडिओ थोडा आपण अनस्किप करायचा आहे. लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची आणि नवीन अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. ठीक आहे, तर व्हिडिओला आता सुरुवात करूया. बघा ताईंनो, आता पुढे तर लाडकी बहीण राज्यात भाजप प्रणित बघा महायुतीला बहुमत मिळाले आहे. त्यामुळे लवकरच महायुती सरकारच्या नव्या मंत्रिमंडळाची घोषणा केली जाणार आहे. परंतु या निवडणुकीत किंगमेकर ठरलेल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेबाबत अनेकांना उत्सुकता ठरलेली आहे. बघा, उत्सुकता ठरलेली आहे. तसेच तुम्ही पुढे बघू शकता, कारण लाभार्थी महिलांना या योजनेचे चौथ्या हप्त्याचे आणि पाचव्या हप्त्याचे पैसे ऑक्टोबर महिन्यातच दिले होते बघा. पण आता बघू शकता तुम्ही, या महिलांना सहावा हप्त्याची रकमेची प्रतीक्षा लागली आहे. अशातच या योजनेच्या सहाव्या हप्त्यांची जी 1500 रुपये आहेत ते डिसेंबर महिन्यात मिळण्याची दाट शक्यता सूत्रांनी वर्तवलेली आहे बघा. तर याच महिन्यात तुम्हाला हे पैसे मिळणार आहेत आणि ते कधी मिळणार तर केली जाईल असं सरकारने घोषणा केलेली होती. त्यामुळे डिसेंबरमध्ये योजनेच्या सहावा हप्त्याचे पैसे दिले जाणार असल्याचे बोलले जात होते. तर तुम्हाला कधी मिळणार आहेत, काय मिळणार आहेत, तर पूर्ण तर त्यांच्या आधार लिंक असलेल्या बँक खात्यात जमा केले जात आहेत आणि नोव्हेंबरमध्ये जे पैसे देण्यात आलेले आहेत. ही योजना पुढेही सुरू राहील आणि याचा पुढचा हप्ता डिसेंबरमध्ये जारी केला जाईल बघा. तर तुमचा हप्ता आहे तो डिसेंबरमध्ये तुम्हाला जारी केला जाणार आहे. तसेच तुम्हाला बघा, या योजनेचे 2100 रुपये मिळणार आहेत की 1500 रुपये मिळणार आहेत. तसेच तुम्ही पुढे बघू शकता, राज्यात लाडकी बहीण योजना जुलै 2024 पासून सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेच्या माध्यमातून राज्यातील पात्र महिलांना दर महिन्याला 1500 रुपयाचं आर्थिक सहाय्य दिलं जात होतं. अर्ज करणाऱ्या बघा ज्या महिला आहेत त्यांच्या राज्याच्या रहिवासी असल्या पाहिजे, त्यांचं वय 21 ते 65 दरम्यान असलं पाहिजे. तसेच लाडक्या बहिणींना बघा मोठी खुशखबर, तर 2100 रुपये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. बाकी जिल्ह्यात बघा 2100 रुपये जमा झालेले आहेत. तुमच्या जिल्ह्यात पण लवकरच लाडकी बहीण योजनेचे 2100 रुपये जमा होणार आहेत. त्यामुळे आता सरकारने स्पष्ट सांगितले की आम्ही 2100 रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा करणार आहोत. तसेच तुम्ही आता टेन्शन घेऊ नका की लाडकी बहीण योजनेअंतर्गत बघा आता ज्यांना ज्यांना पैसे आलेले नाहीत किंवा ज्यांना 1 रुपया पण मिळालेले नाहीत, तर अशा बहिणींना पण लवकरच पैसे खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर त्यांना एक सोबत 9600 रुपये डायरेक्ट जमा होणार आहेत, 9600 रुपये. तर अगोदर तुम्हाला बघा 1500 सरकारने जाहीर केलेले होते की तुम्हाला 1500 रुपये मिळणार होते बघा. त्यात त्यांनी 600 वाढवले, तर आता 2100 झाले बघा. आणि 5 हप्त्याचे तुम्हाला बघा, तुम्ही बघू शकता की 5 हप्त्याचे तुम्हाला 5 हप्त्याचे 7,500 जमा झालेले होते, तर आता तुम्हाला ते 2100 त्यात ॲड होणार आहेत बघा. ठीक आहे, तर अशा पद्धतीने बघू शकता की 9,600 रुपये तुम्हाला डायरेक्ट येणार आहेत. की ज्यांना 1 रुपया पण आलेला नाही त्यांना डायरेक्ट 9,600 रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर लाडकी बहीण योजनेअंतर्गत आतापर्यंत या बहिणींना या योजनेचा चांगल्या पद्धतीने लाभ मिळालेला आहे आणि असंच पुढे त्यांना लाभ मिळत राहावा तर शिंदे साहेबांनी मोठी घोषणा केलेली होती की आम्ही लगेच 23 नोव्हेंबरनंतर लगेच तुमच्या खात्यामध्ये पैसे डिसेंबरमध्ये हे जमा होणार आहेत. तर आता नवीन सरकारच्या हालचाली सुरू झालेल्या आहेत, सरकार स्थापनेच्या, त्यामुळे बहिणींना हे पैसे खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तुम्ही कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नका, आम्हाला हे पैसे मिळणार आहेत की मिळणार नाहीत. बहुतेकांनी अफवा फैलवून टाकल्या की हे पैसे मिळणार नाहीत, पण असं होणार नाही. सर्वांना हे पैसे खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तुम्हाला पण बघा मेसेज आलेला असेल किंवा बँकेत जाऊन तुम्ही चेक करू शकता. तुमचा आधार DBT करून घ्या, आधार DBT mobile नंबरशी लिंक करून घ्या, KYC नसेल केलेली तर KYC करून घ्या. हे सर्व कामं केल्यानंतर तुम्हाला हे पैसे खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर तुम्हाला आता 2100 रुपये हप्ता मिळणार आहे बघा, किती तर 2100 रुपये तुम्हाला हे खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर लाडकी बहीण योजनेत आतापर्यंत जास्तीत जास्त महिलांना लाभ मिळालेला आहे आणि मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी मोठी घोषणा केलेली होती की लाडक्या बहिणींना आम्ही पैसे हे जमा करणार आहोत बघा. त्यामुळे कोणत्याही प्रकारे तुम्ही काळजी करू नका की लाडक्या बहिणींना पैसे येणार आहेत की नाही. त्यामुळे बघा टप्प्याटप्प्यानुसार 10 जिल्हे, लगेच तुमचे 10 जिल्हे असे तुमचे टोटल 36 जिल्ह्यांमध्ये हे पैसे जमा होणार आहेत. त्यामुळे तुमचा जिल्हा कोणता आहे तुम्ही मला कमेंट्समध्ये सांगू शकता. तर लाडकी बहीण योजनेअंतर्गत महाराष्ट्रामध्ये जास्तीत जास्त महिलांना हे पैसे मिळालेले आहेत. तसेच तुम्हाला बघा, जर तुम्हाला काही शंका वाटत असेल तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता की आम्हाला पैसे आलेले नाहीत, आम्हाला मेसेज आलेले नाही. तर बहुतेक बहिणींना आता तुम्हाला मी दाखवणार आहे की प्रूफसहित की मेसेज कशा पद्धतीने येत आहे आणि तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे कसे जमा होत आहे. त्यामुळे सर्व बहिणी आता खुश झालेल्या आहेत की आम्हाला पैसे मिळायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे बघू शकता लवकरच तुम्हाला बघा 72 तासामध्ये त्यांनी सांगितले 72 तासात हे तुमचे जे संपूर्ण प्रोसेस आहे ते आम्ही आटोपणार आहोत. 72 तासामध्ये तुम्हाला सर्व बहिणींना हे पैसे जमा करणार आहोत खात्यामध्ये 2100 रुपये. तसेच आता जसे 2100 मिळाले तसे तुम्हाला अजून पुढे वाढ पण आम्ही करणार आहोत त्यांनी सांगितलेले आहे. त्यामुळे महायुतीचं सरकारने लाडक्या बहिणींसाठी मोठी खुशखबर आणलेली आहे की हे पैसे तुम्हाला 100% आम्ही जमा करणार आहोत. लाडकी बहीण योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील तमाम माता बहिणींना निवेदन आहे की त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, तुम्ही अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर या व्हिडिओला एक लाईक जरूर करा. चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा.
तर असेच नवनवीन व्हिडिओ, लेटेस्ट माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला हप्त्यांमध्ये वाढ, जे नवीन निर्णय होता लाडकी बहीण योजनेमध्ये बदल केले जात आहेत, नवीन निर्णय मुख्यमंत्री साहेब घेणार आहेत, सर्व माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला आणि काही शंका असतील कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तर बघा, लाडकी बहीण योजना जी आहे ती आतापर्यंत जास्तीत जास्त महिलांना लाभ दिलेला आहे आणि या योजनेपासून कोणीही वंचित आम्ही ठेवणार नाहीत, तर सर्व लाडक्या बहिणींना हे पैसे आम्ही देणार आहोत असे शिंदे साहेबांनी वक्तव्य केलेलं होतं बघा. तर आता लाडकी बहिणींना मोठी खुशखबर आहे की त्यांना आता 2100 रुपये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे खात्यामध्ये. त्यामुळे कोणीही चिंता करू नका किंवा टेन्शन घेऊ नका की आम्हाला हे पैसे मिळणार नाही. तर ताईंना तुम्हाला व्हिडिओ आवडलाच असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त तुम्ही शेअर करा. तर लाडक्या बहिणींसाठी आता मंत्रिमंडळामध्ये हालचाली सुरू झालेल्या आहेत. नवीन मंत्रिमंडळाची बैठक सुरू झालेली आहे. तर नवीन मंत्रिमंडळामध्ये लाडक्या बहिणींसाठी मोठमोठे निर्णय घेतले जाणार आहेत. ही योजना आता मोठी किंगमेकर ठरलेली आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्ससह. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.